Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण बुद्धिमत्ता हा भाग अभ्यासाला घेतलेला आहे आणि यामध्ये अंकमालिका आपण चालू केलेली आहे. तर ही अंकमालिका तुम्हाला प्रत्येक स्पर्धा परीक्षेला उपयोगात येणारी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओला लाईक करा, जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा लिहा की हा व्हिडिओ कसा वाटला. परंतु यासाठी तुम्हाला मध्ये कुठेही तुम्ही त्याला स्केच करू नका, पहिल्यापासून म्हणजे सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत जशास तसं बघा. आजचं पहिलं उदाहरण आहे नंबर 1, 84 84 70 58, 84 70 58 48 आणि त्यानंतर क्वेश्चन मार्क. तर या ठिकाणी कोणती संख्या येईल ते आपल्याला शोधायचे आहे. तर ते पर्याय दिलेले आहेत. नंबर 1 38, नंबर 2 40, नंबर 3 42 आणि नंबर 4 44 असे हे चार पर्याय दिले. तर चार पर्यायापैकी आपल्याला योग्य ते उत्तर यातून शोधून काढायचं आहे. तर आता ही जी मालिका आहे, तर ही मालिका कोणत्या क्रमाने वाढत गेलेली आहे की कमी होत गेलेली आहे? तर ही प्रत्येक वेळेस काय झालेली आहे, कमी कमी होत गेलेली आहे. म्हणजेच कमी वेगानं ही अशी कमी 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 होत गेलेली आहे. तर आपण कितीच्या फरकानं कमी होत गेलेली आहे तर ते शोध काढून घेऊया आपण. सुरुवातीचा जो अंक आहे तर तो किती आहे, 84. 84मधून 70 गेले बघा, म्हणजे 84मधून 70 गेले 4, 4 आणि 8मधून एक गेला 14. तर ही मालिका कशी झाली, सुरुवातीला 14नं कमी झाली, म्हणजेच सुरुवातीचा 14 मायनस 14, त्यानंतर पुन्हा परत या 70मधून पुन्हा गेले 12 गेले. आता 10तून 2 गेले, खाली राहिले 8, 1, 58. तर बघा ही म्हणजे 14 12 10 1 2 3 10 आणि मायनस 8. या पद्धतीने ही मालिका कशी होत गेलेली आहे, कमी कमी होत गेलेली आहे. म्हणजेच आता या 48मधून हे जे 48 दिले 48, तर हे 48मधून किती काढायचे? 8, 0 म्हणजेच 40. तर 40 हे काय आलेलं आहे आपलं याचं उत्तर येतं. नंतरची संख्या जी आहे तर ही काय येते? 40 येते. इथं कोणतं येईल उत्तर? 40. 14, 12, 10 आणि 8 या क्रमानं ही संख्या कमी कमी होत गेलेली आहे. आलं लक्षात? आता दुसरं बघा, 16, 25, 36, 16, 25, 36, 49 आणि 64. आता ही याच्यामधली मालिका आपल्याला दर्शनी काय वाटते, ही वाढत गेलेली मालिका आहे. तर याच्यात 4 पर्याय दिलेले आहेत. तर पर्याय क्रमांक 1 आहे 81, नंबर 2 78, नंबर 3 91 आणि नंबर 4 100. तर बघा आता ही मालिका कशी वाढत गेली. 16 काय आहे? 16, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, येतं लक्षात? 6 6 36 आणि 7चा वर्ग 49 आणि 8चा वर्ग 64. मग याच्यानंतर कोणता येईल? मग आता 9चा वर्ग, 9चा वर्ग 81. म्हणजे इथं जे क्वेश्चन मार्क दिलेला आहे तर इथं संख्या कोणती येईल? 81. 81 म्हणजे उत्तर क्रमांक किती आपला? उत्तर क्रमांक पर्याय क्रमांक हा 1 बरोबर आहे आपला. आले हे दोन उदाहरणं तुमच्या लक्षात? तर हे अशा पद्धतीनं की कमी होत गेलेली मालिका आणि ही वाढत गेलेली मालिका, तर ही कशाच्या प्रमाणात वाढलेली? वर्गसंख्येच्या प्रमाणामध्ये वाढलेली. पहिले 4चा वर्ग, नंतर 5चा वर्ग, नंतर 6चा वर्ग, नंतर 7चा वर्ग, नंतर 8चा वर्ग आणि 8च्या वर्गानंतर 9चा वर्ग, अशी ही सिरियल प्रमाणे वाढत गेलेली ही मालिका आहे. तिसरं उदाहरण बघा, 3, 25, 26, 30, 25, 26, 30, 25, 26, 30, 39, 55, 39, 55 आणि त्यानंतरचं जे आहे तर ती संख्या आपल्याला काढायची. तर हे चार पर्याय दिलेले आहेत. नंबर 1 65, नंबर 2 100, नंबर 3 80, नंबर 4 37. तर ह्या चार पर्यायापैकी आपल्याला एक उत्तर शोधून काढायचं आहे की ह्या चार पर्यायापैकी कोणतं उत्तर करेक्ट आहे. तर आता ही मालिका कशी केलेली, ही वाढत गेलेली. 25 नंतर 26, 26 नंतर 30, 30 नंतर 39, 39 नंतर 55. तर बघा पहिल्यांनी काय केलं, पहिल्यांनी या 25मध्ये काय केलं, एक ॲड झालेला आहे, 25 26 झाले, बरोबर. 26 नंतर 26मध्ये किती झाले ॲड नंतर 4 झाले ॲड, झाले 30. आता 30मध्ये किती ॲड करण्यात आले, 30मध्ये ॲड करण्यात आले 9, बरोबर 39. आणि 39मध्ये किती ॲड केले त्यांनी परत, 39मध्ये किती ॲड केल्याच्यानंतर 55 होतील, तर 39मध्ये त्यांनी 16 ॲड केले, 9 2 18 1 16, 16 ॲड केल्याच्यानंतर झाले 55. आता 55मध्ये किती ॲड करावं लागतील, आता 55मध्ये 25 ॲड करावं लागतील, तर मग झाले 75. तर 75 ही 75 होतील का, 75 नाहीत होणार, पण 5 आणि 5 10, चला 1 7, 7 आणि 1 8, 80. 80 म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर आलेलं आहे. या पद्धतीने याच्यामध्ये ॲड करत करत गेल्याच्यानंतर शेवटी आपल्याला 25 ॲड करावं लागले, 25 ॲड केल्याच्यानंतर हे 80 हे उत्तर आलेलं आहे.
उदाहरण क्रमांक 4 बघा आता. 3, 3 नंतर 10, 10 नंतर 29 आणि 29 नंतर 66 आणि त्याच्यानंतर क्वेश्चन मार्क. तर 4 पर्याय दिले त्यांनी की 1, 2, 3, 4. आता पाचवी संख्या आपल्याला काढायची, पाचवी कोणती? तर त्याचे सांगितलं 125, पर्याय क्रमांक 2, 126, पर्याय क्रमांक 3, 127 आणि पर्याय क्रमांक 4 136. तर ह्या 4 पर्यायापैकी एक उत्तर आपलं कोणतं आहे, हे बरोबर आहे. तर ही मालिका कशी वाढत गेलेली आहे, एकचा घन, एकचा घन अधिक 2, एकचा घन अधिक 2, या पद्धतीने ही मालिका वाढत गेलेली आहे. त्यावेळेस काय झालं, इथं 3 आले आणि त्यानंतर 2चा वर्ग, 2चा वर्ग अधिक 2, 2चा वर्ग अधिक 2. तर ही कशी वर्गामध्ये वाढत गेलेली ही संख्या आहे. एकचा घन अधिक 2, एकचा घन अधिक 2, 2चा घन, 2चा घन किती येतो 8 अधिक 2 बरोबर 3चा घन अधिक 2, 3चा घन अधिक 2 बरोबर 4चा घन अधिक 2. त्यानंतर काय येईल? 5चा घन अधिक 2. तर मग 5चा घन अधिक 2, 5चा घन किती होतो? 5चा घन 125, 125 अधिक 2 बरोबर 127. मग उत्तर क्रमांक किती येतं आपलं बरोबर? उत्तरला पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आलेलं आहे. तर हे चारही गणितं तुमच्या लक्षात आलेले आहेत. या पद्धतीनं तुम्ही प्रॅक्टिस करा. तुम्हाला हा व्हिडिओ जे आहे तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही अंकमालिकाही संपूर्ण शिकू शकता. या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा लिहा. नवीन जे कोणी बघत आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. Thanks for watching.